नमस्कार, मी वैद्य पंकज पवार, Samaka Ayurved wellness centre येथून आपणा सर्वांचं स्वागत करतोय. सध्या मधुमेह मुक्त अभियान या अंतर्गत आज जया एकादशी, आयुर्वेद, उपवास व मधुमेह याचा काय संदर्भ आहे याबद्दल आपण जाणून घेऊया. जया एकादशी निमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा. आयुर्वेद हे असं शास्त्र आहे की आजार होऊच नये, म्हणजे prevention is better than cure. गुरुवर्य नाना जोशी असे म्हणायचे की मधुमेह हा व्याधी होऊच नये यासाठी एक लहान उपवास, म्हणजे एखादा गुरुवारी किंवा पंधरा दिवसातून येणारी एकादशी, त्या दिवशी जर आपण उपवास केलं तर मधुमेहच काय, बाकी कोणतीही व्याधी त्या व्यक्तीला होत नाही. आयुर्वेदामध्ये असं वर्णन केलेलं आहे की लंघनम परम औषधम, म्हणजेच उपवास हा सर्वश्रेष्ठच औषध आहे. उपवास केल्याने शरीरातील पचनसंस्था सुधारते, दोष वात पित्त कफ संतुलित राहतात आणि विषारी द्रव्ये शरीराबाहेर टाकली जातात. उपवासाचे शरीरावर होणारे फायदे: पचनसंस्थेचे शुद्धीकरण म्हणजेच जाठराग्नी सुधारते, डिटॉक्सिफिकेशन शुद्धीकरण म्हणजेच उपवास शरीरातील विषारी द्रव्ये काढून टाकण्यास मदत करतो, वजन नियंत्रित करतो. उपवासामुळे शरीरातील अतिरिक्त चरबी कमी होते. रक्तशुद्धीसाठी म्हणजेच रक्तातील अशुद्धता कमी होऊन त्वचेला तेजस्वीपणा वाढतो, इम्युनिटी वाढवतो, शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढून आजार होऊच न देणे यासाठी ही इम्युनिटी काम करते. मानसिक स्थैर्य व एकाग्रता, उपवासामुळे मेंदू शांत राहतो, ध्यान व आध्यात्मिक प्रगती होते, मधुमेह व रक्तदाब नियंत्रण होतो, रक्तातील साखर नियंत्रित राहते आणि हृदयाच्या आरोग्यास मदत होते. म्हणून उपवास केल्याने इन्सुलिन संवेदनशीलता सुधारते आणि साखर नियंत्रणात राहते.
आयुर्वेदानुसार योग्य प्रकारे उपवास केल्यास शरीर, मन आणि आत्मा यांचे संतुलन राखले जाऊन दीर्घायुष्य व आरोग्य संपन्न जीवन मिळते. तर एवढं महत्त्व हे एकादशीला आहे. आपण दर एकादशीला मधुमेह व्यक्तींसाठी विशेष शिबिर म्हणजेच त्या व्यक्तींना आहाराचं मार्गदर्शन देतो व रक्तामधील जी काही तपासणी आहे ती आपण इथे करून घेतो. तर चला तर मग आपण ह्या एकादशीचा आरोग्यासाठी आपल्या शरीरावर व मनावर सकारात्मक परिणाम करण्यासाठी आपण उपवास करूया. नमस्कार.